विलेपार्ले येथील ही काही दृश्य. सध्या पार्ल्यातले रस्ते असे ठिकठिकाणी खोदून ठेवण्यात आलेत. घरातून निघाल्यापासून ते लोकल पकडेपर्यंत एक तरी रस्ता खोदलेला दिसणारच. रेल्वे स्थानकाला समांतर असणारा हा तेजपाल मार्ग दोन एक महिन्यांपूर्वी खोदण्यात आला होता. सध्या काम ठप्प आहे, पण का माहीत नाही.
हा जो रोड आहे तो वि स खांडेकर, गोखले रोड आणि तेजपाल रोड. तर ह्या फाटकाच्या रोडला स्टेशन लेफ्टला आहे, राईटला पूर्णपणे हा गोखले रोड आहे. इथे साधारणपणे दोन अडीच महिने झाले ह्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचं रोडचं काम चालू आहे, परंतु त्यांनी फक्त एका टोकाला एक खड्डा खणून दुसऱ्या टोकाला दुसरा खड्डा आणि मध्ये खड्डेच्या फक्त खड्डे, कुठल्याही प्रकारचं त्यांनी ज्या पद्धतीने त्यांच्या शेड्यूलप्रमाणे काम व्हायला पाहिजे ते काम केलेले नाही आहे. आणि फक्त इथले जे रहदारी म्हणजे जे पार्लेकर आहेत किंवा इथे जे काही वाहतूक व्यवस्था जी आहे कोलमडलेली आहे, त्यामध्ये रिक्षावाले असतील, त्याच्यामध्ये बसची जी काही इथे बसचा रूट आहे तो बंद झालेला आहे. ह्या सगळ्या नागरिकांना फक्त ह्या जे काही काम चालू आहे हे महानगरपालिका आणि जे काय त्यांनी जे ज्या कंपनीला हे काम दिलेलं आहे फक्त त्यांच्या फक्त म्हणजे चुकीच्या धोरणामुळे आणि काम थांबल्यामुळे ह्या सगळ्या इथल्या रहिवाशांना किंवा नागरिकांना त्रास सहन करावा लागतोय. वारंवार महानगरपालिकेकडे किंवा सेंट्रल एजन्सीकडे आमच्या मनसेच्या वतीने आम्ही तक्रार केलेली आहे. हे चालू केलं काम खरं त्यांनी ऑक्टोबरमध्ये सुरुवातीला साधारण पंधरा दिवस त्यांनी काम चालू ठेवलं, नंतर आता शेवटचा बघितलं तर दोन महिन्या दीड महिन्यापासून एक काम पूर्ण ठप्प आहे. याला कोणी महानगरपालिकावाली नाही आहे ना किंबहुना तो कॉन्ट्रॅक्टरवाली आहे. भविष्यामध्ये हे जर काम नाही लवकर चालू केलं तर पूर्णपणे पार्लेकर रहिवासी आणि मनसेच्या वतीने वॉर्ड ऑफिसर आणि किंवा वॉर्डला प्रचंड मोठ्या संख्येने आम्ही ह्या सगळ्या सगळ्या प्रश्नांच्या बाबतीत मोर्चा नेऊ आणि त्यांना जाब विचारू.
साठे महाविद्यालयाची संपूर्ण गल्ली खोदून ठेवण्यात आली आहे. हेही काम काही दिवसांपासून ठप्प होतं. दोनच दिवसांपूर्वी ते पुन्हा सुरू झालंय. या मार्गावर पालिकेची शाळा आणि साठे महाविद्यालय असून दोन्हीकडचे विद्यार्थी यामुळे त्रस्त आहेत.
या सगळ्या ट्रॉफिकचा या सगळ्या ट्रॅफिकचा आणि या सगळ्या बोलता गाड्यांचा, एवढ्या गर्दीचा सामोरं करून यांना इथून जावं लागतंय. तसंच एक्झाम चालू असताना इकडे एम सी व्ही सीच्या मागे आपण बघू शकतो साठे कॉलेजची बिल्डिंग आहे, तिकडे पहिल्या माळ्यावर एम सी व्ही सीचे वर्ग आहेत, इकडे कॉमर्स वगैरे सगळ्यांना एक्झामच्या वेळेस पण या सगळ्या आवाजाचा आणि या सगळ्या गोंधळाचा सगळ्यांना त्रास होतोय आणि ट्रॅफिकचा देखील त्रास होतोय. आणि हे काम अजून असंच सुरू आहे आणि हे खड्डे बघतोय आपण आणि या सगळीकडे दगडी वगैरे सगळ्या करून ठेवल्या आहेत. विद्यार्थ्याला या सगळ्यांचा त्रास होतोय या सगळ्या गोष्टींचा.
एन पी ठक्कर मार्गावरची स्थितीही काही वेगळी नाही. हा रस्ता दुतर्फा खोदून ठेवण्यात आलाय.
रोडचं काम गेली एक दोन ते तीन महिने चालू आहे. हा रोड रोडचं काम करताना आता जे दोन तीन महिन्यानंतर या रोडची परिस्थिती जी सुरुवातीला होती तसंच तशीच आहे. या रोडचं गटाराचं काम फक्त पूर्ण केलं आहे, त्यानंतर हे अर्धवट काम अर्ध्या अर्ध्या तुकड्यांमध्ये करून ठेवलेलं आहे. रोडचं काम करताना झाडांची निगा राखली गेली नाही, त्यामुळे दोन झाडं इथे पडली होती. त्याबाबत महानगरपालिका प्रशासनाचं अजिबात लक्ष नाही आहे याकडे. त्याचप्रमाणे धुळीचं जे आता आपण थोड्या दिवसांपूर्वी बघितलं असेल तर मुंबईमध्ये धुळीचं साम्राज्य पसरलं होतं, त्यावेळेला ह्या रोडवरही प्रचंड प्रमाणात धूळ होती. महानगरपालिकेचे जे नियम होते रस्त्याचे काम करताना त्यांनी रस्त्यावर फवारणी केली पाहिजे पाण्याची आणि धूळ धुळीमुळे लोकांना त्रास होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. याची कोणतीही दखल हा रोड करताना केली गेली नाही आहे. आणि तुम्ही बघत असाल तर गेली दोन तीन महिन्यापासून याचं अर्धवट काम आहे, त्यामुळे इथे प्रचंड प्रमाणावर ट्रॅफिक होतं आहे, लोकांना त्रास होतो आहे. बरेचसे सिनियर सिटीजन रस्त्याने चालत असतात, त्यांना चालायला त्रास होतो ट्रॅफिक वाढल्यामुळे. तसंच इथे गॅसचं गोडाऊन आहे, त्या गॅसच्या गोडाऊनच्या गाड्या लागतात, त्यामुळे ट्रॅफिक खूप मोठ्या प्रमाणावर होतं, त्यामुळे नागरिकांना प्रचंड प्रमाणावर त्रास होतो आहे.
आम्हाला या रस्त्याने खूप त्रास होतो आहे. आमची मुलं बाळ शाळेत जाणारी आहेत, रिक्षा पण मिळत नाही आणि खूप ट्रॅफिक आहे, त्याच्यामुळं आम्हाला खूप त्रास होतो आहे.
रहदारीचा रस्ता, त्यामुळे काम चालू होतं, अचानक बंद ठेवल्यामुळे माणसांना पण त्रास, म्हाताऱ्या माणसांना पण त्रास, मुलांना पण शाळेत जायला त्रास.
याबाबत के पूर्व विभागाचे सहाय्यक आयुक्त मनीष वळुंज यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क होऊ शकला नाही. मात्र खोदून ठेवलेले रस्ते आणि ठप्प झालेलं काम यातून सुटका होणार की नाही असा प्रश्न पार्लेकरांना पडलाय. Lokmat मुंबईसाठी नमिता धुरीचा रिपोर्ट, विलेपार्ले.